क्लास 1 पोस्टमिळवणार्‍या Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या सायली भोसले यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. रविवारी संध्याकाळी खासदार dhananjay mahadik आणि युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांच्या हस्ते सायली भोसले यांचा यथोचित सन्मान झाला. यावेळी खासदार mahadik यांनी सायली भोसले आणि कुटुंबियांशी मनमोकळा संवाद साधला. जिद्द आणि प्रचंड परिश्रमातून Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या सायली किरण भोसलेनं राज्यसेवा स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश मिळवलं. SC कॅटेगरीमध्ये ती राज्यात दुसरी आली. पोलीस उपअधीक्षक पदावर आता सायली भोसलेची नियुक्ती होईल. तिच्या कामगिरीची दखल घेऊन रविवारी संध्याकाळी खासदार dhananjay mahadik आणि युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांच्या हस्ते सायली यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगानं केलेली तयारी, सराव, मुलाखत याबाबत खासदार mahadik आणि कृष्णराज यांनी संवाद साधला. स्पर्धा परीक्षेमध्ये मराठी विद्यार्थ्यांचा टक्का वाढत असल्याबद्दल खासदार mahadik यांनी समाधान व्यक्त केलं. तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्व प्रकारचं सहकार्य करू असं कृष्णराज महाडिक म्हणाले. यावेळी पोलीस निरीक्षक किरण भोसले यांनी कुटुंबियांनी आजवर पोलीस दलात दिलेल्या सेवेबद्दल माहिती दिली. यावेळी सायलीचे भाऊ प्रणव भोसले आणि उज्ज्वल तिवडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.